भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा
काय गडबड अजिबात करू नका, निवांत जावा. दम लागला की आपल्या सायकली गाडीमध्ये टाका आणि निवांत गाडीत बसून या. कुणी अतिशय रिस्क घेऊ नका जास्त. तर आपली ही स्पर्धा नाही किंवा मॅरेथॉन नाही, ही सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. तर याचं सगळ्यांनी भान ठेवा. तर वारीमध्ये जाताना आपलं वर्तन चांगलं पाहिजे, धूम्रपान अजिबात नको. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची टिंगल टवाळी करणे तर असले प्रकार अजिबात होता कामा नये. तर सगळ्यांनी एका लाईनमध्ये व्यवस्थित चालायचं. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. माऊली माऊली माऊली
माऊली माऊली.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.